नमस्कार, कसे तुम्ही सर्वजण? मी Kety mangela आज मी तुम्हाला घेऊन आले आहे ते माझ्या छोट्याशा होम गार्डनमध्ये. तर चला, मी तुम्हाला दाखवणार आहे आज या होम गार्डनमध्ये मी कुठले कुठले भाज्या उगवल्या आहेत. सर्वप्रथम मी तुम्हाला दाखवत आहे कोथिंबीर. इथे मी कोथिंबीर काढून घेतली आहे आणि कोथिंबीरची छानपैकी अशा छोट्या छोट्या जुड्या बांधून घेतल्या आहे. कोथिंबीरचा सुगंध एवढा भारी येत होता का सांगू तुम्हाला. हे सर्व करताना मला एवढा आनंद वाटत होता, कारण ह्या गोष्टी लहानपासून मी करत आले आहे आणि ह्या गोष्टीची मला आवड आहे. नमस्कार, कसे तुम्ही? नमस्कार, कसे तुम्ही सर्वजण? मी Kety mangela आज मी तुम्हाला घेऊन आले आहे ते माझ्या छोट्याशा होम गार्डनमध्ये. तर चला, मी तुम्हाला दाखवणार आहे आज या होम गार्डनमध्ये मी कुठले कुठले भाज्या उगवल्या आहेत. सर्वप्रथम मी तुम्हाला दाखवत आहे कोथिंबीर. इथे मी कोथिंबीर काढून घेतली आहे आणि कोथिंबीरची छानपैकी अशा छोट्या छोट्या जुड्या बांधून घेतल्या आहे. कोथिंबीरचा सुगंध एवढा भारी येत होता का सांगू तुम्हाला. हे सर्व करताना मला एवढा आनंद वाटत होता, कारण ह्या गोष्टी लहानापासून मी करत आले आहे आणि ह्या गोष्टीची मला आवड आहे त्यामुळे. आणि इथे दुसरीकडे मी मेथीसुद्धा लावली होती आणि मेथीचे पण अशा छोट्या छोट्या जुड्या बांधून घेतल्या आहे आणि मेथीचा पण तो कडवटपणा, तो जो सुगंध होता तो एवढा एवढा भारी येत होता ना. तुम्हाला तर माहिती असेल की ऑर्गॅनिक भाज्याचा आणि फ्रेश भाजी जी असते त्याचा सुगंध काही वेगळाच असतो. आणि इथे मी जोड्या बांधून घेतल्या आहे आणि इथे मला चटणी वाटायची होती म्हणून मी इथे पुदिना लावलं होतं. ते पुदिन्याची थोडीशी पानं मी काढून घेतली आहे, कारण का आज मला सर्व स्पेशल जेवण बनवायचं होतं, त्यामुळे मी सर्व ऑर्गॅनिक पद्धतीनेच बनवणार होते. आणि इथे कांद्याच्या पाती पण लावल्या होत्या, स्प्रिंग अनियन, त्या पण खूप छान झाल्या होत्या आणि ते पण मी काढून त्याच्या पण छोट्या जोड्या बांधून घेतल्या आहे. आणि नंतर मी तुम्हाला शेअर करणार आहे की आपल्या गार्डनमध्ये कुठकुठल्या भाज्या लावल्या होत्या ते सर्व मी तुमच्याकडे शेअर करणार आहे. इथे पहिला मी जोड्या बांधून घेतल्या आहे आणि खरं सांगू, मला ना ह्या गोष्टी करायला फार म्हणजे फारच आवडत आहे. तर इथे सर्व मी एक साईडला ठेवलं आहे आणि आता इथे थोडी पॉटमध्ये उरलेली मेथी होती ती पण लावली होती आणि ते पण मी काढून घेतले आहे, कारण का आज कशा पण करून सर्व भाज्या मला काढायच्या होत्या. आणि या मेथीची पण मी जोड्या बांधून घेतल्या आहे. आणि हे बघा, इथे आपले भाज्या सर्व काढून झाल्या आहे, मेथी, कोथिंबीर आणि स्प्रिंग अनियन आणि थोडीशी पुदिन्याची पानं. आणि घरामध्ये आल्यानंतर या भाज्या मी छान अशा धुवून घेतल्या आहे, कारण का माती होती म्हणून. आणि धुतल्यावरती मला राहत नव्हतं, मी मधून मधून त्याचा सुगंध घेत होतं आणि मला तो आनंद काय सांगू गगनात मावत नव्हता. तर इथे पुदिन्याची पानं होते आणि साईडला तुम्हाला थोडीशी कोथिंबीरची पानं पण दिसत असेल, कारण का मला कुठलीही भाजी वेस्ट करायची नव्हती, कारण का मी ही भाज्या फार मेहनतीने वाढवल्या होत्या. आणि काय सांगू तुम्हाला, भारी वाटत होतं. आणि मधून मधून मी तुम्हाला पुन्हा दाखवत आहे या भाज्या, कारण का आपण एखादी गोष्ट करतो आणि त्या मेहनतीचा फळ असं जर आपल्याला भेटत असेल तर फारच भारी होतं. आणि इथे चटणी वाटण्याची मी तयारी केली आहे. आणि इथे खोबरं, लसूण, कोथिंबीर, पुदिना, मिरची आणि मीठ घेतलं होतं. मला या सर्व गोष्टी भाज्या ज्या ऑर्गॅनिक पद्धतीने उगवल्या आहे आणि त्याची जी चटणी आहे ती पण मला पारंपरिक पद्धतीनेच करायची होती, कारण का त्याचा टेस्टच वेगळा असतो. म्हणून मी मिक्सरमध्ये न करता इकडं उखळमध्ये ही चटणी वाटून घेतली आहे. आईला सांगितलं की तुम्ही वाटून द्या असं, आणि आईने वाटून दिलं आहे. आणि जास्त बारीक नाही झाले, पण असं जाडसर ही चटणी ठेवली आहे. आणि तुम्हाला सांगते, याची टेस्ट पण एवढी भारी आहे, तर तुम्ही पण करून पहा. आणि इथे मी ताट सजवलं आहे. याच्यामध्ये चपाती, नाचणीचे पापड, घरचं लोणचं, आपण वाटलेली चटणी आणि मिक्स भाजी. आणि जेवल्यानंतर गोड पाहिजे म्हणून हे डिंकाचे लाडू जे ताईने पाठवले होते आणि ते मी याच्यामध्ये ठेवलं आहे. आणि हा ताट आहे.